तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या पहिल्या ब्लॉगला तुम्ही जसं सपोर्ट केलं तसं पण या ब्लॉगला सपोर्ट करा. तर आता दुसऱ्या ब्लॉगला सुरुवात करू. आम्हाला जायचं होतं आज ए टी एम मध्ये पैसे काढायला. या लाल शर्टवाल्या पोराला नुसता कॉल केला तर लगेच आला. आता दुसऱ्या कॉ- मुलाला कॉल केलेला आहे, बघू तो येतो का नाही. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे ते दुसरा मुलगा आंघोळ करून राहिला. सध्या लाजू राहिला तो, नंतर बाहेर येईन. दरवाजा तोडून टाकला बहिणी आता. मित्रांनो, तर याची आता आंघोळ तर आम्हाला इथं बस नाही. हे बघ, हे आंघोळ करतय. मित्रांनो, हे आंघोळ करू राहिलं घासून घासून, पण आम्ही काही इथून उठत नाही त्याला आवरुस्तवर. या बघा, कॅच्या बाई भेटला, तो चालला सकाळ सकाळचा दौरा मारायला, गाडी गिडी घेऊन मस्त एक टाकाटक. तर या बघा मित्रांनो, A T M card A T M card आणलं मस्त पैकी.
अरे करणे का
ही गाडी आपली धन्नू बाहेर काढली, येऊ बसली गाडीवर. आता मस्त एक गाडीवर बसू, चला रे.
केला का?
या बघा मित्रांनो, तर आमच्या गावामध्ये रस्ते कमी आणि खड्डे जादा आहे.
बर बर, ठेव का?
रावेर. मित्रांनो, आम्ही जेस्पिनर स्टॉपला प्रवास केलाय. आम्हाला काढायचे होते जेस्पिनवरून पैसे, पण आमचं जशी प्लॅन चेंज झाला, आम्हाला जायचं आता पिंपवाडीला. चला मग आता. या आमच्या बंटी भाऊ च दुकान, तर याला कटिंग करायची होती. आम्ही नंबर लावला आणि आता चाललो पिंपवाडीला. इथून आता युटर्न मारायचा. आमचा ड्रायव्हर खतरनाक आहे, नुसती गाडी इकडून तिकडून पळीतोय नुसती ढार ढोर. या मित्रांनो, आमच्या पैठण सिटीचे रोड आता आता मधले नाही तर पहिले रोड कमी आणि खड्डे जादा होते. या बघा मित्रांनो, आमची पिंपवाडी.
अरे दारू प्या वा वा, अरे दारू प्या रेमटून प्या, देशी विदेशी दारू प्या, अरे दारू प्या रेमटून प्या, देशी विदेशी.
हे बघा, आमच्या ड्रायव्हरला कटिंग करायची होती, तर बंटी भाई दुकानमध्ये आलतो मस्तपैकी. एक नंबर कटिंग जर पैठण तालुक्यात कोणी जर करीत असलं तर बंटी हो, मग काय यावाच लागतंय बंटी भाऊच्या दुकानात. तुम्ही पण या आणि कटिंग करा बंटी भाऊच्या दुकानमध्ये. या पहा, आता छपरी स्टाईल मारणार आहे. या बघा मित्रांनो, आम्ही एटीएम मध्ये आलेलो आहे मस्त की आता पैसे वगैरे काढायचे.
बघा मित्रांनो, आम्ही आलो आता दुसऱ्या एटीएम मध्ये. त्या एटीएम मध्ये तर काही पैसे नव्हते. आता या एटीएम मध्ये पैसे बघू लागलो.
मित्रांनो, आम्ही पैसे वगैरे काढले, आता चाललो घरी. आता ब्लॉग आमचा समाप्त होणार आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
हा.